नमस्कार, मी आज आपल्यासमोर विठ्ठलाचे भजन सादर करीत आहे. भजन आवडल्यास शेअर करायला विसरू नका. चला तर मग भजनाला सुरुवात करूया. पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, ओवाळते तुला रे देवा संत मंडळी, रे देवा भक्त मंडळी, ओवाळते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, ओवाळते तुला रे देवा भक्त मंडळी, रे देवा संत मंडळी. पुंडलिकासाठी देवा इथे आलासी, विटेवरी नीट उभा हात कटेशी, विटेवरी नीट उभा हात कटेशी, सभा मंडपात उभा कटे गरुड सेवेसी, सभा मंडपात उभा गरुड सेवेसी, ओवाळते तुला रे देवा संत मंडळी, रे देवा भक्त मंडळी, ओवाळते तुला रे देवा संत मंडळी, रे देवा भक्त मंडळी. नाम्या संगे एक ताटी तूच जेविसी, एक नाता घरी रे देवा पाणी वाहसी, एक नाता घरी रे देवा पाणी वाहिसी. जनाबाई सुडी देता तिजशी राक्षसी, जनाबाई सुडी देता तिजशी राक्षसी, ओवाळते तुला रे देवा भक्त मंडळी, रे देवा संत मंडळी, ओवाळते तुला रे देवा संत मंडळी, रे देवा भक्त मंडळी. चोखा मेळा संगे देवा ढोरे ओढेशी, गोऱ्या कुंभाराची देवा मडके घडविशी, गोऱ्या कुंभाराचे देवा मडके घडविशी. प्रल्हादासाठी देवा स्वयं प्रगटशी, प्रल्हादासाठी देवा स्वयं प्रगटशी, ओवाळते तुला रे देवा भक्त मंडळी, रे देवा संत मंडळी, ओवाळते तुला रे देवा संत मंडळी, रे देवा भक्त मंडळी. इतुके भक्त मिळून तुझी दृष्टी काढती, प्रपंचाची वीट घेऊन आले पायाशी, प्रपंचाची वीट घेऊन आले पायाशी. रुक्मिणीवरा विनवितसे तुझ्या चरणाशी, रुक्मिणीवरा विनवितसे तुझ्या चरणाशी, ओवाळते तुला.